नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम spardha pariksha rajyashatra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 ची उद्दिष्टे पाहणार आहोत. हा भाग चौथा आहे. या अगोदर आपण 3 भाग घेतलेले आहेत, त्यामध्ये वेगवेगळी उद्दिष्टे पाहण्याचा प्रयत्न केला. त्यानंतरची जी काही उद्दिष्टे आहेत ती नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा येणारच आहे. तत्पूर्वी आपल्याला हा संपूर्ण भाग लक्षात आलेला असेल. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण समजून घेण्यासाठी ही उपयुक्त माहिती तुमच्यापर्यंत आलेली असेल आणि या माहितीचा प्रचार तुम्ही करायला सुद्धा लागलेले असाल. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांना या संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून त्याचबरोबर या संपूर्ण माहितीच्या माध्यमातून या धोरणाचा प्रचार करायचा आहे, ते समजून घ्यायचं आहे आणि तेही विद्यार्थी दशेमध्ये या सर्व जर गोष्टी समजल्या तर येणारं शैक्षणिक धोरण कसं असणार आहे हे समजण्यासाठी त्याचबरोबर आपल्या चॉईससाठी महत्त्वाचं ठरणार आहे. या येणाऱ्या शैक्षणिक धोरणामध्ये प्रत्येक घटकाचा विचार केला गेलेला आहे आणि तो प्रत्येकापर्यंत जावा हा मुख्य उद्देश या स्कूल कनेक्ट कार्यक्रमाचा भाग आहे. त्या दृष्टीनेच आपण हा प्रयत्न आपल्या या राज्यशास्त्र यूट्यूब चॅनलवर करत असतो. त्याचबरोबर स्पर्धा परीक्षेची माहिती जशी आपण देतो त्याचसाठी किंवा त्या पुढे जाऊन आपण वेगवेगळ्या परीक्षेची माहिती देत असतो, शैक्षणिक माहिती देत असतो, त्याचाच एक भाग म्हणून ही सुद्धा माहिती आपण आपल्या या चॅनलवर देत आहोत. त्यासाठी हे चॅनल सर्वप्रथम सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, आलेलं बेल आयकॉन प्रेस करायचं आहे. सर्व विद्यार्थी मित्रांपर्यंत तुम्हाला हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 ची उद्दिष्टे पोहोचवायची आहेत आणि कॉमेंटच्या माध्यमातून काही सूचनासुद्धा करावयाच्या आहेत, ज्या की पुढील व्हिडिओसाठी त्या प्रेरणा ठरतात. इथपर्यंतची माहिती ही आपली कायमच असते, परंतु त्याचबरोबर आपण मागील काही व्हिडिओमध्ये ही जी काही उद्दिष्टे पाहिलेली आहेत, म्हणजेच या उद्दिष्टांच्या माध्यमातून राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 ची जी समरी पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याचाच हा उर्वरित भाग म्हणजे पुढील मुद्द्यांच्या माध्यमातून आपण घेतलेला आहे. या ठिकाणी वेळ आणि आपल्या या संपूर्ण गोष्टीची उपलब्धता त्या दृष्टीने आपण या व्हिडिओची निर्मिती करत गेलेलो आहोत. त्यामुळे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ पाहणे, तो समजून घेणे आणि आपल्या सर्व विद्यार्थी मित्रापर्यंत त्याला घेऊन जाणे, समाजासमोर या संपूर्ण गोष्टीचा आरसा ठेवणे हे आपले सर्वांचं काम आहे, हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे.
येणाऱ्या पिढ्यासाठी ज्या शैक्षणिक धोरणाचा प्रभाव त्यांचे संपूर्ण भविष्य ठरणार आहे ते आपल्याला सुद्धा आजच्या स्थितीला समजून घेणे सुद्धा महत्त्वाचे आहे. त्यासाठीच हा एक प्रयत्न आहे. आजच्या या व्हिडिओच्या मधील पुढील जो काही भाग आहे तो आहे उद्दिष्ट क्रमांक 19, म्हणजेच वर्षाच्या शेवटी परीक्षा केंद्रस्थानी ठेवून सध्याच्या कोचिंग संस्कृतीला शह देण्यासाठी सातत्यपूर्ण मूल्यमापन करण्यावर भर दिला जाणार आहे. या शैक्षणिक धोरणामध्ये आपण असं पाहतो की जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यासाठी म्हणजे जी परीक्षा पद्धत आहे त्या परीक्षा पद्धतीतील जे काही दोष आहेत त्याचबरोबर या दोषाअंतर्गत आज संपूर्ण देशामध्ये आपण असं पाहतो कोचिंग संस्कृतीला जे महत्त्व प्राप्त झालं आहे त्याला शह देण्यासाठी जी सातत्यपूर्ण मूल्यमापनाची पद्धत येऊ घातलेली आहे त्या पद्धतीवर भर देण्याचं काम या नवीन शैक्षणिक धोरणाच्या माध्यमातून झालेलं आहे. या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये अशा सर्व गोष्टींचा उल्लेख करण्यात आलेला आहे जे की येणाऱ्या कालखंडामध्ये त्याला आपल्याला सामोरं जायचं आहे. म्हणून हा भाग आपण या ठिकाणी लक्षात घ्यावा. पुढील जो काही मुद्दा आहे तो सुद्धा आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यायचा, तो आहे 20व्या क्रमांकाचा, तो म्हणजे अध्यापन आणि अध्ययनात तंत्रज्ञानाचा पुरेपूर वापर केला जाणार आहे. सायन्स अँड टेक्नॉलॉजी असे शब्दप्रयोग दैनंदिन जीवनामध्ये आपण ऐकतो. ज्यावेळेस प्रत्यक्ष या गोष्टींची उपलब्धता आज आपल्या समोर आहे त्यावेळेला अशा गोष्टींचा वापर शिक्षणामध्ये व्हावा हा मुख्य दृष्टिकोन या शैक्षणिक धोरणामध्ये निर्धारित केलेला आहे. आपण पाहतो की मागील काही कोरोनाच्या कालखंडापासून आपण या सर्व गोष्टींचा थोड्याफार प्रमाणात अभ्यास जरी केलेला असला, त्यांना सामोरे गेलेला असलो किंवा त्या माध्यमातून काही परीक्षा दिलेल्या असल्या किंवा आपण त्या माध्यमातून काही गोष्टी जरी केलेल्या असल्या तरी त्याच्या पुढील जो काही भाग आहे जो की आज संपूर्ण जागतिक पातळीवर कॉमन फॅक्टर झालेला आहे, अशा सर्व गोष्टींचा वापर या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये म्हणजेच राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये केला जाणार आहे, त्याचा अवलंब केला जाणार आहे आणि तंत्रज्ञानाचा वापर करून तुमच्यासमोर शिक्षणाची दारे खुली केला जाणार आहे. म्हणजेच विद्यार्थ्यांना अशी जी काही दृष्टी मिळावी त्या दृष्टीने विद्यार्थ्यांनी तयारी करावी आणि त्या दृष्टीच्या माध्यमातून तो पुढे जावा अशा पद्धतीचा उदात्त हेतू या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा आपल्यासमोर ठेवण्यात आलेला आहे. म्हणून या धोरणामधील प्रत्येक बाब आपल्यासाठी समजून घेणं आणि संपूर्ण ड्राफ्ट आपण आपल्या डोळ्यासमोरून घालणं हे आपल्या प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे. तेच आपल्या देशहितासाठी आणि भविष्यासाठी सुद्धा महत्त्वाचं कर्तव्य ठरणार आहे. त्यासाठीच हा उल्लेख या ठिकाणी आपण करत आहोत. म्हणजेच येणाऱ्या कालखंडामध्ये शिक्षण पद्धतीमध्ये जे आमूलाग्र बदल होणार आहे त्या आमूलाग्र बदलामध्ये तंत्रज्ञानाचा वापर पुरेपूर होणार आहे हे लक्षात घ्या. त्यानंतरचा नेक्स्टचा जो मुद्दा आहे तो आहे 21व्या क्रमांकाचा, भाषेचे अडथळे दूर केले जाणार आहेत. आपण असं पाहतो की आपल्याला असं गृहीत धरलं जातं की आपल्या विकासामध्ये आणि आपल्या विकासाच्या प्रक्रियेमध्ये बऱ्याच वेळा भाषेचे अडथळे येतात. हे भाषेचे अडथळे येऊ नये त्यासाठी विशेष काळजी घेतली जाणार आहे आणि तीही येत्या धोरणामध्ये घेतली जाणार आहे हे लक्षात असू द्या. अशा पद्धतीचं उद्दिष्टच या धोरणामध्ये ठेवण्यात आलं असल्यामुळं संपूर्ण विद्यार्थ्याच्या प्रक्रियेमध्ये किंवा विद्यार्थी जीवनाच्या प्रक्रियेमध्ये ही बाब आपल्याला लक्षात घेणं अभिप्रेत आहे. म्हणजे येणाऱ्या कालखंडात कोणते बदल होणार आहेत हे आपल्याला या ठिकाणी लक्षात येईल. आपण या सर्व गोष्टी समजून घ्याव्यात, हा दृष्टिकोन समजून घ्यावा, येणारं शैक्षणिक धोरण कसं असणार आहे ते समजून घ्यावं. यासाठीच हा आपल्या कनेक्टिव्हिटीचा कार्यक्रम आपण सुरू केला आणि तो तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. त्या माध्यमातून तुम्ही सुद्धा जागृत व्हावेत, तुमचं प्रबोधन व्हावं, त्या उद्देशाने या सर्व बाबी आपण आपल्या या चॅनलवर देत आहोत. नेक्स्टचा जो काही मुद्दा आहे तो आहे 22व्या क्रमांकाचा, तो म्हणजे दिव्यांग विद्यार्थ्यासाठी शिक्षण सुलभ बनवण्यासाठी नियोजन आणि व्यवस्थापन केले जाणार आहे. त्याचबरोबर शिक्षण हा समवर्ती सूचीचा विषय आहे हे लक्षात घेऊन सर्व अभ्यासक्रमाचे नियोजन असणार आहे. आपण असं पाहतो की समाजातील सर्व घटकांना जो त्यांच्या आवडीचा विषय आहे, त्यांच्या जे काही अडचणी आहेत त्या अडचणीवर मात करून आवडीच्या विषयाकडे त्यांना जाता यावं यासाठी या संपूर्ण घटकाचा विचार केला जाणार आहे. आणि हा विचार करत असताना संपूर्ण दृष्टीनं विचार होऊन हे नवीन शैक्षणिक धोरण म्हणजेच राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 याची येत्या कालखंडामध्ये अंमलबजावणी होणार आहे. त्यामध्ये आपल्याला बऱ्याचशा गोष्टी समजून येणार आहेत. त्या दृष्टीने आपण वेगवेगळ्या पद्धतीचे म्हणजेच वेगवेगळ्या भागात जेवढी वेळेची उपलब्धता आहे, जेवढी आपल्याकडे जागेची उपलब्धता आहे, त्या प्रमाणामध्ये हे संपूर्ण व्हिडिओ तयार करून आपण ही माहिती तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहोत. प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला एकानंतर एक पाहणं अतिशय गरजेचं आहे, म्हणजेच सर्व माहिती तुम्हाला समजून येईल. या आजच्या व्हिडिओमध्ये या काही मुद्द्यांचा आपण विचार केलेला आहे. येणाऱ्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे काही मुद्दे असणार आहेत, ते सुद्धा या उद्दिष्टांच्या माध्यमातून आपण समजून घ्यावेत. म्हणजेच आपण शिकत असताना शाळा कॉलेजमध्ये जे काही आपण शिक्षण घेत असतो त्या शिक्षणामध्ये येऊ घातलेले बदल कोणते आहेत हे जर आपल्याला समजले तर निश्चित आपल्याला पुढील दृष्टीने भविष्याचं नियोजन करणं सोपं होतं. शैक्षणिक प्रक्रियेमध्ये सुलभता प्राप्त होते आणि त्या दृष्टीनं आपल्याला पुढे जाण्यासाठीचा मार्गसुद्धा सुकर होतो. त्यासाठीच अशा पद्धतीचा प्रयत्न आपण आपल्या या चॅनलवर केलेला आहे. निश्चित तुम्हाला या प्रयत्नाच्या माध्यमातून बऱ्याचशा गोष्टी समजलेल्या असतील आणि ज्या गोष्टी समजलेल्या आहेत त्या गोष्टी तुम्हाला सर्व तुमच्या मित्रापर्यंत घेऊन जायचे, समाजापर्यंत घेऊन जायचे आणि या राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 ची जी काही उद्दिष्टे आहेत ती उद्दिष्टे स्वतःसाठी सुद्धा समजून घ्यायची आहेत. निश्चित या व्हिडिओचा लाभ तुम्हाला मागील व्हिडिओप्रमाणेच होणार आहे. येणाऱ्या व्हिडिओमध्ये सुद्धा अशाच पद्धतीची माहिती आपण घेऊन येणार आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढी माहिती पुरे आहे. धन्यवाद.